नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर आदितीताई तटकरे यांनी खूप मोठी खूशखबर दिलेली आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी मानधन आणि प्रोत्साहनबद्दलची हे खूशखबर आहे. नवीन जी आर आलेला आहे, याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आदितीताई तटकरे यांनी आता नुकतेच त्या महिला व बाल विकास मंत्री झाले आहेत आणि नु लवकरच त्यांनी निर्णय घेण्यास सुरू सुरू केलेला आहे. या अगोदरसुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही महिलांबाबतीचे जे निर्णय आहेत ते लवकरात लवकर घेण्यास सुरुवात करणार आहोत. तर याबद्दलची सर्व माहिती तुम्ही तुम्हाला सांगणार आहे. एक निर्णय त्यांनी घेतलेलाच आहे की प्रोत्साहन भत्ता आणि मानधन याबद्दलचा जो नवीन जी आर आलेला आहे त्यामध्ये काय लिहिलं आहे हे सर्व तुम्हाला सांगणार आहे. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आदितीताई तटकरे ह्या नुकत्याच महिला व बालविकास मंत्री झालेले आहेत आणि त्यांनी निर्णय घेणे चालू केले आहे महिलांच्या बाबतीत. तर या अगोदरच त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठीची सुद्धा निर्णय घेणार आहोत. लगेचच त्याचा प्रोत्साहन भत्ता आणि जे मानधन वगैरे आहे याबाबत सुद्धा निर्णय घेणार आहोत. त्यांचा प्रोत्साहन भत्ता राहिलेला होता जो की पन्नास रुपयाप्रमाणे त्यांना मिळणार होता. लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरले होते त्याबद्दलचा त्यास त्याबद्दल त्यांनी सांगितलं होतं की आम्ही लवकरच त्यांच्यासुद्धा जो प्रोत्साहन भत्ता वगैरे जे काय असेल ते सर्व आम्ही आता लवकरच निर्णय घेऊ आणि त्यांना देण्यात येणार आहे. तर आता अशातच त्यांची जे एक निर्णय आलेला आहे शासनाचा त्यांच्याद्वारेच की जे मानधन जे आहे डिसेंबर महिन्याचं, जे की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचं डिसेंबर महिन्याचं जे मानधन आहे आणि जो प्रोत्साहन भत्ता आहे तो त्यांना रिलीज करण्यात आलेला आहे, तो त्यांना आता देण्यात येणार आहे. जो मंजूर झालेला आहे शासनाकडून तो पैसा निधी आणि लवकरच तो तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर तो नवीन जी आर काय आहे, त्यामध्ये काय लिहिलं आहे सर्व आपण बघून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर हाच तो जी आर आहे ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग इथं तुम्ही दिसू शकता आणि शासन निर्णय क्रमांकसुद्धा आहे. त्याच खाली तुम्ही बघू शकता इथं दिनांक तुम्हाला दिसत असेल सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर सत्तावीस डिसेंबरचा जी आर आलेला आहे, नवीन जी आर आहे, तुम्ही बघू शकता. आणि खाली निर्णय, शासन निर्णय काय आहेत ते बघूया आपण. तर बघा, शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असते तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदींमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, इथं त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता हे जे मा खर्च आहे वितर दोन एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपयाचा निधी खर्च करण्यास सरकार मान्यता देत आहे असं यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे डिसेंबर महिन्याचा जो पैसा आहे सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचा आलेला आहे आणि त्यांचा आता हे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हा त्यांच्या खात्यामध्ये लवकरच टाकल्या जाणार आहे. तर एकूण एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या रकान्यांमध्ये जे पैशांचे विवरण आहे ते दिलेलं आहे. एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि लवकरात लवकर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या खात्यामध्ये त्यांचं जे मानधन आहे डिसेंबर महिन्याचं आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा त्यांना मिळणार आहे. डिसेंबर महिन्याचा मानधन आणि प्रोत्साहन भत्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यांचे जे पैसे आहेत ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर या रकान्यांमध्ये तुम्ही बघू शकता की तुम्हाला जे मानधन आहे ते कसं मिळत असते, केंद्र सरकारकडून किती आणि राज्य सरकारकडून किती पर्सेंट तुमचा जो हिस्सा आहे तो मिळत असते तुम्हाला. त्याचनंतर प्रोत्साहन भत्ता कसा मिळत असतो याबद्दल सर्व माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर तुम्ही व्यवस्थित ते वाचून घ्या आणि हे जे प्रती आहेत या निर्णयाच्या हे यांना पाठवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. महालेखापाल महाराष्ट्र, नागपूर, मुंबई, त्यानंतर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, अभिदान व लेखाधिकारी मुंबई, निवासी लेखा परीक्षा अधिकारी मुंबई, या सर्व अधिकाऱ्यांना हे ज्या याची ज्या प्रती आहेत ते पाठवण्यात आलेल्या आहेत. आणि डिसेंबरचे तुमचे मानधन जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आहे यांना डिसेंबरचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आलेला आहे. आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये तो जमा करण्यात येणार आहे. तर खूप मोठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी आहे आदितीताई तटकरे यांच्याकडून, कारण की त्यांनी काहीच दिवसा अगोदर स्पष्ट सांगितलेलं होतं की आता आम्ही लाडक्या बहिणींसंबंधीचे जे प्रश्न आहेत ते सोडवू आणि त्याचबरोबर जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आहेत, आशा कार्यकर्ताताई आहेत, यांच्याबद्दलचे सुद्धा काही जे समस्या आहेत, निर्णय आहेत ते आम्ही लवकरात लवकर समस्यांचं समाधान करू आणि निर्णय लागू करणार आहोत. तर अशातच आता त्यांचा हा निर्णय आलेला आहे की आता त्यांनी लवकर त्यांचं जे पेमेंट आहे ते रिलीज केलेलं आहे. याचबरोबर त्यांनी एक आनंदाची बातमीसुद्धा सांगितलेली आहे मुख्य सेविकांबद्दल. जे अंगणवाडीचे जे पर्यवेक्षिका मॅडम्स असतात त्यांच्या पदांबाबत त्यांनी माहिती सांगितली आहे. आता त्यांच्या पदांबाबत विचार करण्यात येणार आहे. म्हणजे लवकरच आता मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका भरती निघणार आहे आणि होऊ शकते की जे मदतनीस किंवा जे सेविकाताई आहेत, सेविकाताई डायरेक्ट त्या पदावर येतील, कारण की याबद्दलची माहिती त्यांनी अस्पष्टपणे सांगितलेली आहे. तर सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मला सांगावंसं वाटेल की तुमच्या मनाप्रमाणे झालेल्या आदितीताई तटकरे या या महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री झाल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर आनंद आला आहे. कारण की आता तुमचे जे जे काही तुमचे अडचणी असतील, जे काही तुमचे समस्या असतील ते आता त्यांचं निराकरण करणार आहेत आणि तुमचे निराकरण करणं सुरू केलंसुद्धा आहे. तुमचं आता ताबडतोब तुमचा जो डिसेंबर महिन्याचा जो मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो त्यांनी रिलीज केलेला आहे. तुमच्या खात्यामध्ये आता ते टाकण्यात येणार आहे. तसेच आता पदभरतीसुद्धा त्यांनी काढली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही आहे, पण त्यांच्या म्हणण्यावरून असं स्पष्ट होत आहे की ते पदभरती काढणार आहेत. कारण की महा त्यांनी जे मुख्य पर्यवेक्षिका मॅडम आहेत त्यांच्याबद्दल, त्यांच्या पदांबद्दल माहिती दिलेली आहे. म्हणजे आता पदभरती नक्की होणार असं वाटत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.